मुसळधार पावसाने Solapur जिल्ह्याच्या अनेक भागात धुमाकूळ घातला आहे. या पावसामुळे बक्षी हिप्परगेसह अनेक भागात सर्वत्र पुलावर पाणी आल्यामुळे या गावांचा शहराशी असलेला संपर्क तुटला आहे. त्यातच शेतकऱ्यांनी परिश्रमानं जोपासलेल्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्हा प्रशासनाने या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी दक्षिण Solapur तालुक्यातील बक्षी हिप्परगे गावाचे सरपंच मनोज महाडिक यांनी शासनाकडे केले आहे.
आज या आपल्या बक्षीहिप्परगे गावासह इतर परिसरात अतिशय मुसळधार पावसाने आपल्या बक्षीहिप्परगे गावाचा व Solapur शहराचा संपर्क आज या ठिकाणी तुटलेला आहे. तसेच धाराशिव जिल्हा व Solapur जिल्हा या दोन्ही जिल्ह्याला जोडणारा मार्ग बक्षीहिप्परगे, वरळेगाव, वडजी, खडकी, धोत्री याही ठिकाणचा मार्ग आज पावसाने बंद झालेला आहे. या पुलावरच पाण्याचा प्रवाह इतका आहे की इथून जाण्या येण्याचा मार्गसुद्धा अगदी जीवावर बेतल अशा पद्धतीचा या ठिकाणी पाणी आलेलं आहे. या खरीप पिकाचं नुकसान यामध्ये तूर असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, यासह कांदा या अन्य पिकांचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शेतकरी आपल्या पोटाला चिमटा घेऊन मुलाबाळाला एक वेळेस उपाशी ठेवून आपल्या काळ्या आईची ओटी भरतो. या काळ्या आईची ओटी भरलेल्या आईनं सुद्धा पीक अगदी मुलाच्या ह्याच्याप्रमाणे पीक आपलं आलंय, पण या निसर्गाच्या पुढं शेतकऱ्याचं सुद्धा काही चालत नाही. अशा हिशोबाने आज या शेतकऱ्यांचे हाल बेहाल झालेले आहेत. Solapur जिल्हा प्रशासनाला माझी एक हात जोडून नम्रतेची आणि कळकळीची विनंती, या शेतकरी बांधवांना आपल्या Solapur जिल्हा प्रशासनाने सरसगट सर्वांना नुकसान भरपाई द्यावी, मी एवढीच विनंती करतो. आणि आमच्या मागणीचा एक शेतकरी या नात्यानं Solapur जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेऊन या मागणीची या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल या पद्धतीने मदत करावी. शेतकऱ्याच्या शेतात माती राहिली नाही, शेतातलं पीक राहिले नाही, जनावरं <clears throat> ज्याच्या त्याच्या शेतात अडकून पडलेले आहेत.
गेल्या 2-3 दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे बक्षीहिप्परगे गावात पुलावर नदीचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि बक्षीहिप्परगे ते Solapur या गावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची जी गावकऱ्यांची वडजी, वरळेगाव, खडकी, धोत्री या ग्रामस्थांची मागणी आहे, या पुलावरची उंची वाढवून देण्यात यावी. प्रशासनाला गावकऱ्याच्या वतीनं नम्र आव्हान आहे, विनंती आहे, या पुलाची उंची वाढवून या नागरिकांची होणारी गैरसोय, शालेय विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय, या ठिकाणी आजारी व्यक्तीची होणारी गैरसोय टाळावी, एवढीच आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती.
पाण्यात सगळं पाणी लोक तुडवा लागली.
लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. 365 दिवसांसाठी 1 लाख रुपये गुंतवा व मुदती अंती 1,10,516 रुपये मिळवा. 1 लाख रुपये गुंतवा व 180 दिवसांनी 1,05,054 रुपये मिळवा. एक वर्षासाठी 1 लाख रुपये गुंतवा व दरमहा 826 रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय 7 अ, नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क 9405120278.